निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस.
विश्वासघातकी स्वार्थी भारतीय जनता पक्षाला अद्दल घडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी दिलाय. तसंच मी एक जाणकार शेतकरी आहे, शिवारात कमळ फुलवण्यात माझा हात होता, परंतु आता तणनाशक फिरवून मी समूळ उच्चाटन करणार असल्याचं देखील शेट्टी यांनी म्हटलंय. ते कोल्हापुरात बोलत होते. तसंच मी दिवसभर माझ्या मतदारसंघात आहे, भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्याशी माझी चर्चा झालेली नाही, असे राजू शेट्टी यांनी म्हटलंय. माझ्या विरोधात खोट्या बातम्या दिल्या जात आहेत, हा कुणाचा तरी खोडसाळपणा आहे. मी भाजपला अद्दल घडवल्याशिवाय गप्प बसणार नाही. भाजप नेत्यांसोबत संपर्क केल्याच्या बातम्या येत असताना शेट्टी यांनी हे स्पष्टीकरण दिलंय.
खरं तर हा खोडसाळपणा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मी स्वतः आम्ही ठरवलेलं आहे की विश्वासघातकी भारतीय जनता पक्षाला अद्दल घडवल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही. आणि मी एक जाणकार शेतकरी आहे, त्यामुळं शिवारात कमळ फुलवण्यामध्ये माझा हातभार होताच. आता तणनाशक फवारून त्याचं समूळ उच्चाटन करण्यामध्ये सुद्धा माझाच हात असणार आहे. आज दिवसभर मी माझ्या मतदारसंघामध्ये कामात व्यस्त होतो. खरं तर आज माझी कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्याबरोबर बैठक अथवा चर्चा झालेली नाही. भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याबरोबर गेल्या अनेक दिवसापासून माझं बोलणंही झालेलं नाही. असं असताना काही माध्यमांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना पुन्हा भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी करण्याच्या तयारीत अशा प्रकारचे विपर्यास्त आणि धादांत खोट्या बातम्या पसरवित आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.